हां, कोण आहे ते?
काय झालं?
कुठे?
PM चालू आहे.
हां.
PM sir, doctor पाहिजेत का?
हां.
PM चालू आहे.
PM चालू आहे तुमच्याकडं. हा, बोलतो अपूर्व तुला नंतर थोड्या वेळाने. हां. अरे, तुमच्याकडे त्या ऑक्सिजनच्या मशिनरी आहेत, कशा बंद अवस्थेत तुमच्याकडे?
म्हणजे?
ऑक्सिजनच्या मशीन आता लागली ना इथे एकाला, तो सनी पाटील म्हणून त्याला.
हां. हां.
तुमच्याकडे दुरुस्त करत नाहीत का तुम्ही? एवढं एवढं तुमच्याकडे असल्यानंतर तुम्ही ते दुरुस्त केलं पाहिजे ना ऑक्सिजन मशीन.
तो दिलेत की सर त्यांना.
अहो, दिले पण ते दुरुस्त अवस्थेत नाहीत ना, वर्किंग कंडिशन पाहिजे ना, सगळ्या लिकेज आहेत त्या.
त्यांना त्यांना ते दुसरी देतो म्हणला, त्यांनी म्हणजे ते चेंज करून देतो आम्ही.
कुठलं देणार दुसरं तुम्ही? आहे का तुमच्याकडे?
आहेत की.
हा, असं करू नये, एखादा जीव जाईल.
आहेत की. अहो नाही सर, त्यांना विचारा, त्यांना म्हणलेलं देऊया दुसरी.
अहो, मी तिथनंच आता आलो दादा.
आता तो मगाशी तो जो घेऊन आता कोण मगाशी दोन मुलं आली, त्यांना न्याला.
मी आशा मॅडम फोनही केला होता. ती मशीन लिकेजमध्ये होती.
होय की.
लिकेज होती मशीन, त्यानं स्वतः बाहेरून जाऊन दुरुस्त करून आणली. उद्या एखादा इमर्जन्सी पडला तर काय होणार मला सांगा.
आहेत की, त्यांना दुसरी देतो म्हणजे त्यांनी म्हणले रिपेअर करून आता.
अहो, दुसरी काही देणार साहेब, तुमच्या मशीन त्याने दोन वेळा रिप्लेस केला तुमच्या मशिनरी.
तो त्यांना म्हणलं ते की आल्यानंतर मी की तुम्हाला देतो दुसरी, तर तो म्हणला, तो काय म्हटला माहिती आहे का?
तुमच्या किती मशिनरी चालू आता? आता मला सांगा, किती मशिनरी चालू कंडिशनमध्ये?
आहेत की मशीन्स.
किती चालू कंडिशनमध्ये?
आता जे आपल्याला ऑक्सिजन ज्या कोविडमध्ये आले होते ना, ते आपली लाईन चालू होती ह्याची जी ह्याची
ऑनलाईन ते
नाही नाही, मला एवढंच म्हणायचं आहे, उद्या समजा एखादा इमर्जन्सी लागली, आपल्याकडे मशीन पाहिजे की नाही?
लाईन. हां. हां.
आज तो माणूस तुमच्याकडे आला, त्यानं मशीन घेऊन गेली, ती मशीन लिकेज होती, त्याचे वडील मरणाच्या अवस्थेत आहेत, ऑक्सिजनमध्ये जिवंत आहेत.
हां.
तुमच्याकडे आल्यानंतर मग आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही ती खात्री केली पाहिजे ना त्या मशीन व्यवस्थित आहेत की नाही. तो घेऊन गेला, परत आणून दिली, तो पाणी भरत गेला, त्यानं शेवटी गावात नशिबान त्याला एक भेटला, तिथनं तो रिपेअर करून आणली मशीन त्यानं.
इथं चेक करून यायची नाही का त्यावेळेला?
आता हेच होते सगळे, द्यायला पाहिजे ना चेक करूनच. दोनदा तसं झालं, झालं की नाही सांगा मला. ते लिकेज होतं.
दुपारी.
माझं एवढंच म्हणणं आहे, तुमच्याकडे मशिनरीचा स्टॉक आहे, तुम्ही व्यवस्थित ठेवलं पाहिजे ना. उद्या इथं आसपास कुठं आणणार आम्ही? कराडला जाणार का कुठं कुठं जाणार, सांगलीला जाणार?
तुम्हाला निधी येतोय, मेंटेनन्स करत जावा.
हा, आणि ती आवश्यक गोष्ट आहे हो ती.
अहो ते ते हां.
ऑक्सिजन मशीन आवश्यक आहे की नाही आजच्या तारखेला?
बरोबर आहे, ते तर महत्वाचं आहे सगळ्यात.
मग ते काय अडचण काय आहे? तुम्ही ते मेंटेन केली पाहिजे ना. आता मी तिथनं आलो, मला एवढं वाईट वाटलं, त्याचे बिचाराचे वडील मरणा म्हणजे अवस्था एवढी वाईट आहे, ऑक्सिजनवरती जिवंत आहेत ते.
नाही, त्यांना देत नाही असं पण म्हणले होते हां.
देत नाही, तुमची पण चूक नाही, पण तुम्ही ते ऍक्च्युअल चांगल्या कंडिशनवर ठेवलं पाहिजे ना मशीन.
हां. बरोबर आहे.
आज ते गळत होतं, त्याच्या पाणी आलं, ते गळत होतं की नाही सांगा मला. मग आता समजा मला अजून एखादं मशीन लागायची आहे, कुठं जायचं सांगा आम्ही?
त्यांना मगाशी आल्यानंतर पण ते आले ना दुसऱ्यांदा रिपेअर करायला, म्हणजे मला ऐका की मी सांगतो, कारण माझ्या ड्युटीत.
केली की रिपेअर, पण आपल्याकडे रेडी रेडी कंडिशन मध्ये पाहिजे असं माझं मत आहे. उद्या एखादा प्रसंग घडला, मला लागली, ह्याला लागली, कुठं जाणार आम्ही?
हां, बरोबर आहे की.
इथंच येणार ना शेवटी.
बरोबर आहे.
आज तो इथंच राहतो बिचारा. तुम्ही लगेच तुमच्याकडे अवेलेबल पाहिजे, बाबा ही मशीन घेऊन जा. चुकीचं म्हणजे हे तुम्ही सगळा मेंटेन व्यवस्थित करा.
डॉक्टर कोण आहे?
हा, मी चौगुले मॅडमला फोन करतो वरती.
आहेत PM चालू.
आता डीएलओ डीएचओ कोण आहे?
हां. कुंभार सर, त्यांचं हे चालू आहे.
डीएचओ कोण आहे तुमच्या आता? हो, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर कोण आहे तुमचे?
सर बोला की.
माने साहेब पहिले होते, आता कोण आहेत?
माने सर. नाही, ते बदली झाली, नवीन आले त्यांचं नाव
आता DHO त्याच आहेत ना, आशा चौगुले मॅडम.
हो त्या.
त्या काय फोन उचलत नाहीत, पण ते DHO सरांचा नंबर आहे का?
हां. नाही, माझ्याकडे नाही.
काय हे असं नाही झालं पाहिजे ना. मग तुम्ही या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय, महत्वाचं रुग्णालय, मशीन व्यवस्थित ठेवा, रिपेअर करून द्यायला काय अडचण आहे का तुम्हाला? आम्हाला सांगा.
म्हणजे त्यांना मी देतो ना. ॲक्च्युली काय झालं तुम्हाला सांगतो, आणि दुपारच्या ड्युटीत त्यांनी आले होते आणि ते चेंज करून आले, नंतर आले असं असं म्हणले प्रॉब्लेम आहे. मी त्यांना म्हटलं देतो रिपेअर करून. ते काय म्हटले, मग अशी मी एक चेक करून आणलंय.
हा, एक करून आणली, परत दुसरी आणली.
ऐका की मी सांगतो, मला काय ऐका की मी सांगतो काय विषय झाला. ते आले होते दुपारी, दुपारी त्यांनी चेंज करून गेलं, त्यांनी काय ते रिपेअर झाला. मी म्हटलं दुसरी तुम्हाला देतो, पण ते काय म्हटले, मी सकाळी दुपारी एक मगाशी नेली होती, त्यातले घेऊन जातो आणि ते मला रिपेअर करून देतो, मला काय तर तो फॉल्ट देतो म्हणून तो हा ते घेऊन गेलं. मी त्यांना विचारा पाहिजे तर मी त्यांना म्हटलं मी दुसरी देतो.
मी आता तिथून आलो साहेब, तिथनंच बघून आलो.
अहो जे आता आले होते हां, जे
आता किती किती मशीन आपल्याकडे अवेलेबल आहेत?
आता अवेलेबल आहे तो सर, ते
किती आहे सांगा मला,
आहेत हो, आहेत म्हणजे
भरपूर आहे.
किती आहे सांगा.
10-15 तर आहे ते फक्त.
सगळ्या वर्किंग कंडिशन आहेत बघा सगळ्या वर.
होय होय.
मी आता त्याला उद्या मी त्याला इथं बोलवणार आहे त्या मुलाला.
बरोबर.
ते आम्ही देताना ना चेक करूनच देतो त्यांना, पण त्यांनी कसं नाही चेक करून नाही नेलं.
सगळ्या वर्किंग कंडिशन आहेत का? हा, नाही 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 नाही, लावतो सनीला फोन.
तो आता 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 आलेला ना त्या मुलाला.
तुम्ही असं बोलू नका. सगळ्या वर्किंग कंडिशन कशा असतील?
असणार की एका दुसरं, मग आम्ही ते चेक करून देताना
एका दुसरं साहेब, दोन वर्ष झाल्या त्या. एका दुसरं कसं?
त्यातल्या पण आम्ही काढतोच की, म्हणजे खराब आहे त्या, खराब आहे त्या ह्याला काढतो.
हा, लावतो की त्याला फोन. सनीची कंडिशन वडिलांची आज बेकार आहे, यांच्याकडे मशीन अवेलेबल पाहिजे ना. हा, त्याने रिपेअर करून आणल्या शेवटी. सनी, तुला त्या ग्रामीण रुग्णालयामधून त्या मशीन ज्या तू दोन आणले ना,
काय करून आणलेलं?
मशीन ज्या आणल्या होत्या तू ग्रामीण रुग्णालयातनं, हा त्या लिकेज होत्या ना
हो. होय, सगळ्या लिकेज होती.
बघा. आणि तू लिकेज ते दुरुस्त बाहेरून करून आणलीस ना तू?
ती ही फुटलेली पाईप आहे नाही, काय पाईप म्हणतोय ती, तो ड्रम फुटलेला मी बाहेर आणलाय आता.
हा हा, बघा.
हां, त्याला मी त्यांना आता ते मगाशी नाही घेऊन गेला तीच होते ना.
तुम्हाला इथलं.
अहो ते तुमच्याकडे आले त्याच्यासाठी ना मी कुठं सांगलीला फोन केला. मी आलोय ग्रामीण रुग्णालयात रे, यांना विचारतो, हे म्हणतात आमच्याकडे मशीन्स अवेलेबल आहेत.
नाही नाही, मग ते आता मगाशी न्यायला आले तेच आहेत का?
हा
हो, ते ते
मग त्यांना त्यांना विचारा.
तेच आहे.
मी 2 मिनिटं मी बोलतो त्यांच्याशी.
मग त्यांच्यासाठी आम्ही सांगली आणि कराडला जायला लागलो त्यांच्यासाठी.
हॅलो हॅलो, तुम्हाला ते रिपेअर करताना मी तुम्हाला म्हटलं होतं नाही दुसरी, तर तुम्ही म्हटला ते आहे ते एक जण करून देतो म्हणून घेऊन आहे ती दुपारी
हॅलो.
अरे पण त्यांना तुम्ही चांगलीच मशीन द्यायची ना साहेब.
जातो ते करायला. मी त्यांना म्हटलं होतो, त्यांना मी त्याला म्हटलं होतं.
तिसऱ्यांदा आलतो अहो तिथं.
अहो पण मी तुम्हाला म्हटलं नाही जाताना ती दुसरी देतो तुम्हाला, तुम्ही म्हटला ती दुपारी हे केलेलं आहे ते घेऊन जातो म्हणून.
मग तिसऱ्यांदा आले होते. चुकीचं आहे हे, असं करू नका, एखादा जीव जाईल तुमच्या बाहेर.
हॅलो हॅलो,
मला म्हणलेलं की ती घेऊच नका तुम्ही ती.
हां,
बघा काय काय आता हे ऐका, काय म्हणले होते, काय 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 म्हणले होते रे?
नेऊच नका ती, ते मोडलेलं आहे.
काय साहेब
अहो होय की, मग मी त्यांना सांगितलेलं दुसरी घेऊन येतो म्हणून.
तुम्ही आता एक म्हणताय, आता एक म्हणताय, असं करू नका, ते बरोबर नाही.
अहो
आणि ते मशीन व्यवस्थित ठेवा, मी साहेबांशी बोलतो राव.
बरं बोल.
आता आता तुम्ही घेऊनच जाऊ नाही म्हणलाय.
घेऊन जाऊ नका नाही म्हणलेले, ती घेऊन नका म्हणलेले.
अहो त्याने मला फोन केला, तो वेडा नाही, मी वांगीवरून आलो, त्या मशीन आम्ही सगळे शोधत बसलो.
अहो साहेब,
असं करू नका.
ठीक आहे. अरे म्हणतात की मशीन अवेलेबल होत्या, तुम्ही घेतला नाही म्हणताय. हां.
ज्या आधी बारीक नेत्या नाही त्या सगळ्या चार चार पाच लिकेज आहेत त्या. आणि पुन्हा दुसरी एक लावली तर लाईट गेल्यामुळे ती नेली नाही आणि ही आत्ता आणली ती तिसरी.
बघा, हा कुठं बोलतोय का? मग 4-5 लिकेज आहे म्हटला तो. नाही नाही, चालणार नाही असं.
ते शहा बघत नाही काय परत ना?
कुठल्या?
जे शहाने दिलंय ना,
ठीक आहे रे, चल.
हां.
ती बघत नाही काय?
कोण?
शहा ज्यांनी आपल्याला ऑक्सिजन प्लांट उभा केला ना,
ठीक आहे, जाऊ दे, उद्या
हां.
ते काय बघत नाही काय?
DHO complaint करू.